सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आजच्या दिवशीचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समिती हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच लातूर बाजार समिती असेल, वाशिम बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, धुळे बाजार समिती असेल, जळगाव बाजार समिती असेल, पुणे बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, अशा ख्यातनाम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा चव्वेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय हरभऱ्याला आठ हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बघा त्या ठिकाणी आहे लासलगाव. आवक झाली बघा दोन क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी पाच हजार पाचशे सहासष्ट रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हरभऱ्याला लासलगाव येतं पाच हजार पाचशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बघा त्या ठिकाणी आहे सावनेर. आवक झाले बघा दहा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार चारशे अकरा रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार सहाशे अकरा रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी काटोल. आवक झाली बघा फक्त दोनशे तीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी पाच हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. या ठिकाणची पुढची जी का बाजार समिती आहे ती आहे शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी इंदापूर. आवक झाली बघा एकोणसत्तर क्विंटल आणि इंदापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर भेटतोय तीन हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हरभऱ्याला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा यापुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी शेवगाव. या ठिकाणी आवक झाली बघा सहा क्विंटल आणि कमीत कमी दर भेटतोय शेवगावमध्ये पाच हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय शेवगावमध्ये त्या ठिकाणी पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी लाल हरभरा. या पुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बघा त्या ठिकाणी अंजनगाव. आवक झाली बघा एकशे वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय हरभऱ्याला पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. या पुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी वरुड. आवक झाली बघा त्रेपन्न क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हरभऱ्याला वरुड बाजार समिती बाजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी वरोरा. आवक झाली बघा एक्केचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार पाचशे सत्तर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे लाल हरभरा. यानंतरची का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती शेवटची बाजार समिती त्या ठिकाणी नांदेड. आवक झाली बघा एकोणसाठ क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल.